हा क्षण अविस्मरणीय आहे भास्कररावांनी त्यांच्या मनातल्या भावना सांगितल्या आणि मी ज्या वेळेला शिवछत्रपती महाराजांच्या त्या मूर्तीसमोर उभा राहिलो एक क्षणभर मला असं वाटलं की ते मला विचारतायत तुम्ही आमचा नुसता जय जयकार करता पण आमच्याकडनं काय घेतलं काही शिकलंच की नाही का नुसताच जय जयकार करतोय तो सगळा जो काळ होता पुन्हा त्याचं काही वर्णन करण्याची गरज नाही पण आता मोबाईल आहेत टी व्ही चॅनेल्स आहेत टेलिफोन आले बऱ्याच काही गोष्टी आल्या पण त्या काळामध्ये फोन नव्हते काही नव्हते काही नव्हतं अठरा पगड जाती जमातीमध्ये विखुरला गेलेला सगळा आपला हा मराठी माणूस त्याची ताकद ती काय असणार शस्त्र नव्हती काही नव्हतं समोर बलाढ्य शत्रू होता आणि त्या मुडभर मावळ्यानिशी स्वराज्य स्थापन करण्याचं स्वप्न पाहणं हे केवढं मोठं धाडस होत औरंगजेब बसला होता तिकडे अफजल खान आला होता पण निष्ठा आणि निष्ठावान माणसं ही मुठभर जरी असली त्यांची वज्रमुठ एवढी असते की तिने आग्र्याचं तक्त सुद्धा फोडलं होतं त्या आग्र्याच्या तक्ता खाली सुद्धा आग लागली होती आणि मला वाटलं शिवाजी महाराज मला तेच विचारतात ते की अरे आता तर निवडणूक आहेत त्यावेळेला निवडणुका नव्हत्या अफजल खान भेटीला आला होता तेव्हा काय ईव्हीएम नव्हती आणि त्यांनी जी मगर मिठी मारली आणि पाठीत मी त्याने जो वार केला जर लेचा पेचा सारका मी गेलो असतो तर काय झालं असत शत्रू समोर किती बालाडले असू रे तयारी गेला आणि मनाची जिद्द असेल भवानी तलवार जरूर तलवार पेलायला मनगट पाहिजे जरूर पण तलवार चालवण्यासाठी खंबीर मन पाहिजे ते खंबीर मन तुझ्याकडे आहे की नाही आणि मला मी खोट बोलणार नाही ज्या ज्या वेळेला मला तुमचं असं दर्शन घडतं तेव्हा मला असं वाटतं की महाराजांनी दिलेली मला भवानी तलवार आहे हीच भवानी तलवार आहे आणि ही तलवार घेऊनच मी उभा आहे काही वेळेला आंद्र्यावर ना आले होते आता दिल्लीवर ना येत आहेत त्यांना महाराष्ट्राचं पाणी काय असतं पादायची लायकी नसली तरी दाखवण्याची गरज आहे दाखवण्याची नक्कीच गरज आहे असं काही नाही की मी पहिल्या प्रथम सिंधुदुर्ग किल्ल्यामध्ये आलो यापूर्वी आलो होतो अगदी मला आठवतोय मनोज जोशी मुख्यमंत्री होते शिवजयंती एक मे ला आली होती एक मे तिथीप्रमाणे आणि तेव्हा तो पहिल्यांदा झेंडा लावायला आलो तो मी त्यांच्या बरोबर होतो आणि आज मला खरंच वैभव इकडे वैभवचं मला कौतुक करायचंय त्याला तस पाहिलं तर शिवाजी महाराजांचा पुतळा उभारणं चांगली गोष्ट आहे पण छत्रपती शिवाजी महाराज जे आमचं दैवत आहे त्यांना त्यांना सिंहासन तू वैभव करून दिलास आपला राजा आपल्या राजाचं वैभव हे बाकी सगळे जण आहेत ते बघा तिकडे पुतळा उभा केलेला आहे महाराजांपासून काय शिकले काही शिकलेलं नाहीये महाराजांनी स्वराज्य स्थापन केलं त्या महाराजांचा महाराष्ट्र लुटणारे महाराजांचा पुतळा स्थापन करून गेले महाराष्ट्र लुटताय म्हणजे मला एका गोष्टीचा अभिमान नक्की होता आणि आहे की या वेळेला नौदल दिन इकडे साजरा केला तुमच्यापैकी के अनेकांनी बघितलं असेल आय छान मी मुंबईमध्ये मागे बघितला होता एक आपल्या स्वतंत्र हिंदुस्थानचं आरमार त्याची शक्ती ज्या आरमाराची स्थापना त्यावेळेला छत्रपती शिवाजी महाराजांनी केली आपल्या हिंदुस्थानामध्ये आरमार म्हणून जे एक प्रकार आधी कुठेही नव्हता नौदल त्याची स्थापना छत्रपती शिवाजी महाराजांनी केली आणि त्यांची आठवण म्हणून प्रधानमंत्री इकडे आले त्यांनी पुतळा तिकडे बसवला पण एवढे आल्यानंतर मंदिरात जाऊन आशीर्वाद घ्यायचं विसरले मी आशीर्वादच घ्यायला आलो तुम्ही द्यायला काही आलो नाही मी एवढा कोणी मोठा नाही हा आम्ही महाराजांना काय देऊ शकतो महाराजांनी जर महाराज नसते तर आपला जन्म तरी झाला असता का आपण राहिलो तरी असतो का आणि ते राम मंदिर तरी होऊ शकलं असतं का